बीडचा खासदार दोन्ही बी नाही होणार, अपक्ष होणार.
बीडला रेल्वे येणार हे स्वप्न राहतं का? येणाऱ्या म्हातारपणात आमची लेकरं जातील का नाही याची खात्री.
दोन वेळेस तर क्वालिफाईड म्हणून मी मतदान स्वतः केले प्रीतमताईला. प्रीतमताईने आमच्या गावाला तोडत दाखवलं.
आम्हाला खासदार कोणीच होऊ काय अडचण नाही आम्हाला. आम्हाला फक्त पाहिजे ओबीसीतून आरक्षण म्हणून.
50 वर्ष शरद पवारने दिलं का? बीडचं राजकारण जातीपाशी काय?
शॉकअपच्या गाडीवर बसून हिंडवा, मणक्याचा त्रास नाही झाला तर तिथून पुढे
आज पंकजा
बीडमध्ये नरेंद्र मोदीला मतदान करणार, पंकजा मुंडे बघून मतदान करणार नाही.
मोदींना बघून
त्यामध्ये मोदी लाट पूर्ण संपलेली आहे. मोदी लाट संपलेली आहे. हाताला काम आहे का? काय पकोडे तळून आम्ही काय आयुष्य काढायचं का आमचं? पकोडे तळून खाणार कोण आहे? आम्हीच आमचे तळून आम्ही आमचे खायचे का?
काहीच आलं नाही. 2 रुपये जाऊ पाप टोपलं भर सिमेंट टाकलं नाही, कुठं कुठं टाकलं नाही टोपलं भर सिमेंट.
नमस्कार, स्वागत आहे आपलं Maharashtra Prime मध्ये आणि आज मी आलेलो आहे बीडमध्ये आणि विशेष म्हणजे माझ्यासोबत MPSC ची तयारी करणारे हे सगळे विद्यार्थी आहेत आणि हे सगळे 9 मतदार आहेत. आता लोकसभा निवडणुकीमध्ये आज भारतीय जनता पार्टीकडनं पंकजा मुंडे या इलेक्शन लढवत आहेत आणि त्यांच्या विरोधात आघाडीकडनं बजरंग बाप्पा सोनवणे लढत आहेत. तर नेमका बीडची लढत आपण मागच्या वेळेस बघितली होती. प्रीतम मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे ज्यावेळेस होते त्यावेळेस 1,60,000ची लीड प्रीतम मुंडेंना भेटली होती. यावेळेस प्रीतम मुंडे यांचा पत्ता कट करून त्यांच्या भगिनी पंकजा मुंडेंना रणात उतरवलेलं आहे. परंतु यावेळेस किती लीड भेटणार किंवा कोण पराभूताला सामोरं जाणार आणि विजय कोणाचा होणार आणि तरुण मतदाराच्या मनामध्ये नेमकं काय आहे, सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहेत. यावेळेस पुन्हा एकदा ही जी यावेळेसचं इलेक्शन जे आहे ते पुन्हा एकदा जातीवरती येऊन ठेपणार का, हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि अशातच मराठा आरक्षणाचा मुद्दा देखील आहे. याबरोबरच ओबीसी समाजाची देखील आरक्षणासंदर्भाची लढाई आहे. नेमका तरुणांच्या आणि अभ्यास करणाऱ्या मुलांच्या मनामध्ये काय आहे हे आपण जाणून घेणार आहेत. काय वाटतंय यावेळेस लोकसभा निवडणुकीत बीडचा खासदार कोण होईल?
पंकजाताई मुंडे 100% खासदार होतील.
कोणतं काम असं पंकजाताईंचं जे तुम्हाला आवडतं?
पंकजाताई ज्यावेळेस पालकमंत्री होत्या जिल्ह्याच्या त्यावेळेस 25-15चे पुन्हा पीक विमे, ज्याला 1000 पीक विमे येत होता त्या 1 लाख रुपये पीक विमा आला. ते काय जातीकडे बघून आणि त्याच्याकडे बघून त्यांनी केलं नाही, पूर्ण्याला म्हणजे समान भेटलेलं आहे.
प्रीतमताईंचं तिकीट कापून पंकजा मुंडेंना दिलं, यामध्ये कुठेतरी नाराज झालाय समाज?
नाही, त्यांच्या घरात कुणाला जरी दिलं तरी जिल्हा मतदान करणार आहे. कारण की जे आपले स्वर्गीय गोपीनाथ मुंडेवर कंटिन्यू जिल्ह्याने प्रेम केलेलं आहे. पहिलं कसं राजकारण आलं की एका साईडला हे होतं ते
परंतु पंकजाताई म्हटल्या होत्या की फक्त बीडचाच लोकसभा मतदारसंघ नाही, मी देशात कुठेही लढू शकते, परंतु माझ्या भगिनीच्या जागेवर मी लढणार नाही.
नाही, वरून कसं आहे, पक्षश्रेष्ठीचा वरून आदेश आहे, त्यांना मान्य करावंच लागेल.
कुठेतरी प्रीतमताईवर अन्याय झालाय.
अन्याय झाला, मग आता खाली विधानसभा आहे, राज्यसभा आहे, त्याच्यात कुठेतरी भरून काढते ना ते.
काय वाटतंय पंकजाताईंना मुख्यमंत्री म्हणून लोक जे बघत होते त्याबद्दल काय वाटतं? आज त्यांना खासदारकी देऊन त्यांचा पत्ता कट केला असं वाटतंय?
निश्चितच या जिल्ह्यावासी आणि पंकजा मुंडेंना म्हणजे जे मानणार आहे त्यांच्यामध्ये त्यांच्यावर अन्याय झाल्याची भावना आहे, परंतु पक्षाच्या काही शिस्तीचा भाग असेल म्हणून त्यांनी लोकसभेचा निर्णय दिला असं म्हणजे ते आणि त्यांची 2-4 वर्षापासून ते देशाच्या राजकारणात काम करतात, पक्षाचा आदेश मानणं त्यांच्यावर बंधनकारक असून पण निश्चितच मतदारामध्ये ते त्यांच्यावर अन्याय झाल्याची भावना आहे.
अच्छा, कुठेतरी यावेळेस लोकसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा जातीवरती येऊन ठेपेल निवडणूक असं वाटतंय?
हां, मला असं वाटत नाही की बीड जिल्ह्यामध्ये जातीवर इलेक्शन होईल. लोक नाही का विकास काम, त्यांच्या कार्यकर्त्यांचा संपर्क, निवडणुकीतील व्यवस्थापन अशा विशेष प्रचंड गोष्टीचा विचार करून येणे असं मला वाटत नाही की जातीवादावर इलेक्शन होईल.
असं वाटतंय.
हा, असं वाटतं मला.
काय वाटतं नेमका कोण होईल बीडचा खासदार यावेळेस?
बीडचा खासदार दोन्ही बी नाही होणार, अपक्ष होणार.
अपक्ष खासदार होईल.
हा, पहिली गोष्ट या दोन्ही खासदारांनी काम काय केले हे सांगा. हे जे लोक मत मागायला येतात, प्रीतम मुंडे यांचं काम सांगा. पहिली गोष्ट प्रीतम मुंडेंनी काम काय केलं खासदार की, हा मग त्यांनी काम काय करणार आहेत हे सांगायला पाहिजे.
पण बजरंग सोनवणे खासदार नव्हते आधी, तर ते मग त्यांच्यावर काय आरोप आहे?
पहिली गोष्ट तुमचा विकासाचा मुद्दा काय, आरक्षणाची मुद्दा हा देशाच्या बी आणि राज्याच्या बी केंद्रस्थानी राहिलेला आहे पहिली गोष्ट. हा, मग ह्यांनी विकास काय केला हे सांगायला पाहिजे. प्रीतम मुंडे यांनी विकास काय केला हे सांगायचं आणि पंकजा मुंडेंनी विकास काय करणार आहे. तुम्ही रेल्वे जवळपास 30 वर्ष झाला रेल्वेचा मुद्दा आहे, हा काय विकासाचा मुद्दा नाही पहिली गोष्ट. हा मुद्दा सोडून तुम्ही काम काय केलं? आमच्या मित्रांनी सांगितलं की विमा येतो, विमा काय बीडच्या खासदारांनी आणला नाही निसता, हा देशाचा निधी आहे, हा सगळ्या लोकांना भेटतो, सगळ्या जिल्ह्याला भेटतो, सगळ्या राज्याला भेटतो पहिली गोष्ट. हा निधी तुमच्या काय तुम्ही स्वतःचा देत नाहीत घरून, पहिली गोष्ट देशाचा निधी तो तुम्ही वैयक्तिक देत नाहीत पहिली गोष्ट. तुमचा विकासाचा मुद्दा सांगायचा विषय हाय.
काय वाटतं मग कोण आहे अपक्ष उमेदवार कोण होईल?
जरांगे पाटील जे सांगते त्याला आम्ही मतदान करणार.
पण आता कुठेतरी असं चित्र झालंय की मराठा समाज हा बजरंग सोनवणे यांच्या पाठीमागे उभा राहताना दिसतोय.
बजरंग सोनवण्याच्या पाठीमागा समाज नाही, जरांगे पाटील जे सांगते त्यालाच मतदान होणार. बजरंग सोनवणे नाही, मेटे नाही, कुणी नाही, आणि पंकजाताई तर मुळीच नाही.
जरांगे पाटील तर काय वाटतंय कोण होईल खासदार बीडचा?
खासदार होण्याच्या पूर्वी बीडच्या विकासाबद्दल बोललेलं अति उचित राहील. आतापर्यंत लहानपणापासून एक गोष्ट ऐकत आलेलो आहे की बीडला रेल्वे येणार, हे स्वप्न राहतं का येणाऱ्या म्हातारपणात आमचे लेकरं जातील का नाही याची खातर जमा करण्यामध्ये आहे. निश्चितच दीनदुबळा समाज, दलित समाज, मराठा समाज, सगळे समाजाचे घटक बघायला गेले तर ह्या मोदी सरकारला वैतागलेलं सरकार आहे. हे स्वतःच्या खिशातून देत नाहीत. आम्ही उठल्यापासून जो टॅक्स भरतो त्या टॅक्सचं रिपे करण्याचं काम हे करतेत. अदानी आणि अंबानी सारखे लोक आज श्रीमंत होते, गरीब आजही पिचला जातोय, मरून जातोय, त्याचं काहीच इथं बोललं जात नाही. आणि जातीय समीकरण मांडून ही जर निवडणूक तुम्हाला लढवायची असेल तर विकास जशाला तसा राहतोय. आज नगर रोडची जर बीडची अवस्था पाहिली तर एकाही खासदारांना बिना शॉकअपच्या गाडीवर बसून हिंडवा, मणक्याचा त्रास नाही झाला तर तिथून पुढे बोला.
पण आज पंकजा मुंडे यांच्या सोबत सगळे नेते आहेत, ताकद वाढली असं म्हणतात.
ताकद वाढली किंवा नाही वाढली हा ज्या त्याच्या राजकीय समीकरणाचा भाग राहिला, पण जनसामान्यामध्ये जो रोष आहे तो येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला दिसून येईल, मतदानाच्या मार्फत दिसून येईल. मी म्हणत नाही की पंकजाताई येतील किंवा बजरंग सोनवणे, तुम्ही विकासाचं केंद्रस्थान हे सामान्य माणूस पाहिलं पाहिजे. आज सामान्य माणसापाशी काय आहे? काहीच नाही. विमे येतात का? हे खिशातून देतात का? नाही. हे सरकारच्या तिजोरीतून ठरलेलं बजेट आहे शेतकऱ्यांसाठी. काय आज हरियाणामध्ये शेतकऱ्याची स्थिती रोड रोलर फिरवायची वेळ आली. आज त्या पद्धतीने आज महाराष्ट्रातला बी शेतकरी माझा मरतोय ना. शेतकऱ्याची अवस्था एवढी दुरावस्था झाली, पुन्हा ह्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांचा आज बेरोजगारीचा प्रश्न आहे. 2 कोटी रोजगार देतो म्हणले होते दरवर्षी, 5 वर्षामध्ये 10 कोटी रोजगार दिले असते. आज माझा हे विद्यार्थी इथं बसलाय, अभ्यास करतोय, मरतोय. आज यांचं काय आहे, जगण्याचं काय आहे साधन? तुम्ही काहीतरी बेरोजगारीचा मुद्दा उचला ना.
पण हा विद्यार्थी वर्ग तर पंकजाताईवर खुश आहे.
विषय खुश असण्याचा नाही, आज खासदार म्हणून निवडून देतील, पण ह्यांचा भवितव्याचा प्रश्न. विद्यार्थी खुश असून उपयोग नाही. आज त्यांच्या हाताला काम आहे का? का पकोडे तळून आम्ही काय आयुष्य काढायचं का आमचं? पकोडे तळून खाणार कोण आहे? आम्हीच आमचे तळून आम्ही आमचे खायचे का? हा हा बेरोजगारीचा मुद्दा आहे. तुम्ही जनतेनं एक योग्य दिशा देऊन नेमकं निवडून आणायचं कुणाला. मी म्हणत नाही मी कोणत्या राजकीय पक्षाचा नेता नाही, मी एक जनसामान्य एक माणूस आहे की ह्या आपल्या भारतामध्ये सध्याची स्थिती काय आहे. भारतावर 2014ला 64 लाख कोटीचं कर्ज होतं, आज 174 लाख कोटीचं कर्ज आहे. जीडीपीचा नुसता फुगवटा करून ठेवलाय ना, आपला भारत देश विकासाच्या दृष्टीने चाललाय असं दाखवलं जाते, पण ही ज्यावेळेस फुगा फुटला जाईल त्यावेळेस भारतामध्ये काही राहणार नाही.
कुठेतरी बीडमध्ये भाजपच्या विरोधात लाट तयार होती असं वाटतंय?
अशक्य, 100% भाजपाच्या विरोधात लाट तयार होती. पण आम्ही जर घराणेशाहीचा किंवा एखाद्या पक्षाचा म्हणून विचार करायला गेलो तर नक्कीच एक भाजपा विरोधी वातावरण तयार झालेलं आहे. विद्यार्थ्यामध्ये रोष आहे, जनसामान्यात रोष आहे, शेतकऱ्यामध्ये रोष आहे, दीनदुबळ्यामध्ये रोष आहे. आज फक्त तुम्ही राशनच्या दुकानावर जर पिशव्या मोदी की गॅरंटी म्हणून जर देत असाल तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. आमच्यासारख्या लोकांना हाताला काम आणि पोटाला अन्न पाहिजे. या गोष्टीसाठी जर तुम्ही झटलात तर येणाऱ्या काळामध्ये नक्कीच तुम्हाला बदल झालेला दिसेल आणि हा बदल जनसामान्य लोकच करू शकतात, याच्यामध्ये काही तीळ मात्र फरक नाही.
काय वाटतं कोण होईल बीडचा खासदार?
पंकजाताई मुंडे होतील.
कोणचं काम असं की जे पंकजाताईंचं तुम्हाला आवडतं?
पाठीमागे त्यांनी मंत्री असताना जे ग्रामविकास मंत्री असताना जे कामं केलेत शेतकऱ्यांसाठी हे ते चांगले होते आणि जलयुक्त शिवार योजना पण गावोगाव राबवली, त्याचा पण भरपूर फायदा झाला.
तर जलयुक्त शिवार असेल किंवा हे जे काम आहेत ते तर सरकारची योजना, विशेष पंकजाताईंचं काम कोणतं?
पण त्यांच्याकडे मंत्री पद होतं ना ते ग्रामविकास आणि जलसिंचन, त्यामुळे त्यांनी राबवल्या त्या. परत प्रत्येक जिल्हा परिषदला जिल्हा परिषदची बिल्डिंग दिली, पंचायत समिती.
एकंदरीत चित्र काय वाटतं बीडचं?
बीडचं चित्र पंकजाताईच्या बाजूने झुकलेलं आहे.
काय वाटतं तुम्हाला कोण होईल खासदार बीडचा?
खासदार कोणी पण हो, आम्हाला फक्त पाहिजे मराठा आरक्षण आणि ते पण ओबीसीतून पाहिजे, बाकी दुसरं काही नको. आणि बीडचा विकास बघितला तुम्ही बघता नाही खड्डे इथे. हा सर आता बोललेच ना, ते बिना शॉकअपच्या गाडीतून एखादा नेता हिंडला त्याचा मनका मोडून तर जाईनच, पण तो जागेवर तो बसून राहील, एवढंच पाहिजे, बाकी दुसरं काय नाही.
काय वाटतं कोण होईल खासदार यावेळेस?
आम्हाला खासदार कोणीच हो काय अडचण नाही आम्हाला, आम्हाला फक्त पाहिजे ओबीसीतून आरक्षण. म्हणून दादा जरांगे जे म्हणतील तेच, बाकी दुसरं काही नाही.
आज भारतीय जनता पार्टीकडनं पंकजा मुंडे उभा आहेत आणि आघाडीकडनं बजरंग सोनवणे आहेत. दोन्हीपैकी पसंती कोणाला वाटते जास्त?
मी काय म्हणतो, हे दोघं कुणीच नाही यायला पाहिजे, ह्याच्यापेक्षा दुसरा खासदार यायला पाहिजे. हे काय होते तर हे बीडचेच नेते आहेत ना, हे बीडचे, ह्यांच्यापेक्षा दुसरे यायला पाहिजे. जरांगे पाटील जर आले, जरांगे पाटील जे म्हणते ना, जो अपक्ष खासदार असेल ना तो जर आला ना तो तरी बीडचा खासदार, बीडचा म्हणजे हे विकास करेल, ही मला अपेक्षा वाटते.
दोघंही नको वाटतंय.
हा दोघं पण नको.
इकडे अजून काही तरुण मुलं आहेत, आपण सगळ्यांसोबत चर्चा करणार आहेत. काय वाटतं नेमका लोकसभा निवडणूक लागली सर, काय वाटतंय मला सांगा? एकंदरीत बीडचा जर विचार केला, आज महाराष्ट्रामध्ये बीड कडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. बीड म्हणजे मुंडे साहेबांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातोय, परंतु आजची परिस्थिती जर बघितली तर काटेकी टक्कर होणार असं चित्र दाखवलं जातंय, परंतु तुम्हाला काय वाटतं नेमका?
हा, काटेकी टक्करच होणार आहे, कारण इथे दोन्ही जे उमेदवार थांबलेले आहेत यांच्यापैकी कोणी येण्यासारखं काही वाटत नाही, कारण सगळ्यांनी बीडचा कोणी विकास केलेला नाही आजपर्यंत. कारण बीडला पाण्याचा प्रश्न आहे, बीड सगळं दुष्काळग्रस्त भाग आहे, पुन्हा नंतर शेतकऱ्यांसाठी खूप त्रासाचा जिल्हा आहे आणि शेतकऱ्याला कधी कोणची काही मदत वगैरे काही जास्त भेटत नाहीये.
आता बाजूच तुमचे विद्यार्थी काही सांगतात की पंकजाताईंनी ग्रामविकास मंत्री असताना भरपूर कामं केले.
काय केलं हे दाखवा कोणी कागदोपत्री आणून.
काय वाटतं तुम्हाला? तुम्ही सांगत होते की ताईंनी भरपूर विकास केला.
त्यांच्या गावाचं जे आपलं हे जिल्हा परिषदचं बुकलेट आहे त्यांनी ते चेक करावं. 25-15चा निधी आणि 90 10 80 20 ह्यो आलाय की.
25 15 90 10 हे पंकजाताईकडनं येतो असं वाटतं तुम्हाला?
हो, पंकजा ते मंत्री असताना त्या टायमाला हरेक गावात तिथं काय जात पाहिली नाही, काही नाही. कोणत्या सरपंच गेला कोणत्या जातीचा, तुम्हाला फक्त निधी किती पाहिजे, डायरेक्ट 1 कोट 1.5 कोट हे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून.
काय सांग,
हे कसं असते, अर्धवट ज्ञान धोक्याचं असते कधी कधी, त्यामुळे काही एवढं बोलायचं नसतं या गोष्टीवर. पण आमचं एवढंच मत आहे की यावेळेस राजकारणात जातीपातीचा विषय होणारच आहे आणि जेवढे आम्हाला ओबीसीतून आरक्षण हवंच आहे, जसं जरांगे पाटील म्हणतील तसं आम्ही करणार आहेत. त्यामुळं जरांगे पाटील जे म्हणतील तेच आम्ही करणार आहेत. भलेही जरांगे पाटील म्हणून अपक्ष उमेदवाराला निवडून द्या किंवा काही करा, आम्ही तेच करणार. यावेळेस कोणाचं ऐकणार नाही, काय नाही, काय नाही, कारण आम्ही शिकतो हे आम्हाला माहिती आहे आमची परिस्थिती काय आहे. ओबीसीतून गेलेला एखादा मित्र आमचा लागला किंवा नाही लागला याच्याशी आम्हाला माहिती कसं होतंय, तर आमचे त्रास आम्हाला माहिती, ते सर्वसामान्य मुलांना माहिती आहेत. नेत्याला वित्याला कोणाला माहित नाही कोणत्या नेत्याचा मुलगा किंवा काही वगैरे भरतीची तयारी करत नाही, काही नाही, काही नाही. हे सर्वसामान्य आहेत, हे आमचे आम्हाला माहिती काय होतंय. तर यामुळे आम्ही काय प्रत्येक वेळेस यावेळेस चित्र 100% बदललेलं दिसणार.
कुठेतरी बीडचं चित्र बदललेलं दिसेल आपल्याला यावेळेस. काय वाटतंय?
जर ते घटनेत बसत असेल तर आमची काही हरकत नाही. जर त्यांना कायद्याने भेटे. हा.
काय वाटतं तुम्हाला?
आरक्षण दिलं चांगलं आहे ना शरद पवारने, पण ऐकून घ्या एक मिनिट, 50 वर्ष शरद पवारने दिलं का?
परंतु कुठं असं
बीडचं राजकारण हा जातीपाशी काय इथं?
शरद पवारांनी ऐका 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 तुम्ही ऐका, शरद पवारांनी 50 वर्ष दिलं नाही म्हणूनच भाजपला मतदान केलं लोकांनी.
पंकजा मुंडे एक मिनिट ऐका, एक तुम्ही माझा एक शब्द बोला. शरद पवार नाही दिलं, शरद पवारने नाही दिलं, देऊ द्या बर. पण हा केलं ऐका, मग पंकजा मुंडेला मतदान नाही केलं किंवा ना केलं आरक्षण भेटणार आहे का? किंवा एकटा पंकजा मुंडेमुळे आरक्षण भेटणार आहे का? हा, पंकजा मुंडेला विरोध केला म्हणजे आरक्षण भेटणार आहे का?
पंकजा मुंडेंचा विषय नाही, भाजपचा विषय.
ऐकून घ्या तुम्ही, बीड जिल्ह्यामध्ये हा फक्त एकच उमेदवार हा वंजारी समाजाचा बीड जिल्ह्यात आहे, तिथंच का विरोध होतो? बरं ठीक आहे, तुम्ही आज विरोध करा, उद्या पडन येईन काय त्याचा विषय नाही.
विरोध हा जातीवरचा नाहीये, भाजप विरुद्ध आघाडी.
माझे तर मित्र आहेत ओपन मधला, त्यांना जे ओपन कॅटेगरीतले आहेत का त्यांना ओबीसी आरक्षण भेटावा, ही काय अडचण नाही, काय सगळ्याला भेटन. पण जातीवादी हा
मग कुठं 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 ओबीसीने असं मराठा समाजासोबत आंदोलनामध्ये सहभागी होताना दिसले नाहीत लोक, की द्या भाऊ आमचेच भाऊ आहेत येऊ द्या सोबत, असं कुठं म्हणलं कोण?
कुठं कुठं आता ओबीसीचं आरक्षण
विरोध करताना दिसले, विरोधात सभा घेताना दिसले. काय सांगाल तुम्ही? विरोधात सभा घेतल्यात, विरोधात सभा घेतल्यात, परंतु सोबत
पुढं आता हे तुम्हाला एक
कोणता समाज कोणत्या समाजासाठी उठतो? हा, आज जरांगे पाटील काय म्हणले, सगळे आमच्या सोबत आहेत म्हणले का नाही?
आहेत ना.
हा, किती समाज त्यामुळे त्यांच्या संघ आम्ही बी होतो.
मग आता इलेक्शन मध्ये कोणासोबत आहे?
कोणा इलेक्शन आम्ही पंकजा मुंडे समोर, आम्ही फक्त नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी. मी मागच्या वेळेस राष्ट्रवादीच्या विरोधात, भाजपच्या विरोधात बाळासाहेब भाजपला मतदान केलं पंकजा मुंडेंनी सांगून, रोष असतो, पण नरेंद्र मोदीमुळे आपल्याला मतदान करायचं.
काय बर, काय वाटतं बीड मध्ये काय चित्र असेल?
बीडमध्ये नरेंद्र मोदीला मतदान करणार, पंकजा मुंडे बघून मतदान करणार नाही.
मोदींना बघून करणार.
हो.
तर काय वाटतं तरुणांना, काय वाटतं इकडे की कोण होईल खासदार, कोण होईल खासदार, खासदार कोण होईल?
पंकजा मुंडे खासदार होणार.
हा, पंकजा मुंडे होतील, परंतु आता एवढे विरोधात बोलतायत, कसे होतील?
हा, ते बोलतात पण ते काय सांगता यायचं नाही.
गाव कोणतं तुझं? गाव कोणतं?
सावरगाव.
सावरगाव. तुमच्या इथून किती लीड भेटेल पंकजा ताईंना?
जवळपास 100% मधून 70% पंकजाताई मुंडे.
प्रत्येक वेळेस भाजपला 70%च भेटतं तुमच्या इथं.
ते आता ते काय सांगता यायचं नाही.
पण पंकजा मुंडेंना जर उमेदवारी दिली नसती, पंकजाताईंना सोडून जर दुसरा एखादा कॅन्डिडेट दिला असता तर तुमच्या इथून किती मतदान झालं असतं भाजपला?
हा हा, भाजपलाच झालं असतं.
भाजपलाच झालं असतं.
हा.
तर आपण बघू शकताय, हे आपण आता बीड मध्ये आलो होतो आणि बीडचे हे सगळे अभ्यास करणारे, MPSC ची तयारी करणारे मुलं आहेत. सगळ्यांच्या भावना आपण जाणून घेतलेल्या आहेत. बीड लोकसभा निवडणुकीमध्ये नेमका खासदार कोण होणार या विषयावरती आपण चर्चा करत असताना बऱ्याचशा उलटसुलट चर्चा झालेल्या. गावखेड्यातलं राजकारण कसं असतं, जातीवाद कसा होतो, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेतलेल्या आहेत. बीडचं एकंदरीत चित्र आता सध्या स्पष्ट होऊ शकत नाही, कारण मराठा आरक्षणाचा मुद्दा अतिशय गंभीर असल्यामुळं भारतीय जनता पार्टीला याचा मोठा फटका बसू शकतो, असं चित्र आपल्याला आता या ठिकाणी पाहायला मिळतंय. आजचा हा जो व्हिडिओ आहे, या लोकांच्या ज्या सगळ्या भावना आहेत, तुम्हाला काय वाटलं याबद्दल कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि बीडचा खासदार नेमका कोण होईल तुमच्या मते तुम्ही कमेंट करा. परत भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.